विराज कुठे रे? काय करतो?
तुम्हाला दाखवू का?
काय रे, काय दाखवतो मला?
चला ना.
काय दाखवतो?
चला.
काय रे?
चला. मम्मी पाठव का बांधला?
अरे तुला झोका मानला?
हा.
वाव.
बसून दाखवू का?
हां हां, दाखव दाखव दाखव, बसून दाखव, बसून दाखव.
अरे. हा, थांबतो. एकच मिनिट.
लय छान झोका रे तुझा.
हा. आया.
अरे ते वरती करायचं राहतं, वरती का? हां, असं वरती करून मग बसायचं राहतं. अरे बसता नाही येत विराजला तर.
थांबा, बस.
थांब थांब थांब, मी बसून देतो, थांब. मी पकडतो.
हाया वरती करून ठेवा.
हां, मी असं वरती वरती पकडून धरतो. हां हां हां, असं वरती पकडून धरतो मी. हां, बसला का?
हा खर बसलो. घेऊन दाखवू का? थांबा. पप्पा मारले माझे राहिली.
हा का, लय मज्जा येते का? अरे वजक घे ना थोडासा.
वजन
हां, एवढा जोरात नाही घ्यायचा झोका.
माझ्यावरती झालं तर पाहिजे.
तुला एवढं जोरातच पाहिजे.
हा. बाई वरती गेली पा.
पाय वरती गेले का तू?
तरी काय नाही होत मला पप्पा.
तरी काय नाही होते.
नाही. का बरं बांधला सांगू का?
का बरं बांधला?
मिलत मग दादा मला त्याचा धोका देत नव्हता ना, म्हणून बांधला म्हणून ना.
म्हणून बांधला का?
हा.
अच्छा अच्छा. आता दादा येईल शाळेतून, त्याचा झाला टाईम.
किती वाजले?
किती वाजले बघ ना.
9:15.
9:15 झाले का? अरे बापरे, बघू आता किती वाजले घड्याळात बरं का. आमच्या विराजच्या घड्याळात किती वाजले बघा. 9:15 वाजले बरं का.
9:15 वाजले.
हां, 9:15 वाजले विराजच्या घड्याळात. आता दादाची शाळा सुटणार आहे. आला बघ शाळेतून, आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ, दादा शाळेतून आला बघ. आला रे दादा शाळेतून.
दादा, मम्मीने माझा झोका बांधला. मम्मीने माझा झोका बांधला.
मी बाहेर पाहिलं तर बाहेर नव्हता, मग कुठं बांधला नेमकी?
चल तुला दाखवतो कुठे बांध. इकडं पाय, इकडं बांधलाय.
अरे ये तो चमत्कार हो गया. एक डाव.
हा, दे ना. पहिले माझी धाव, मग तुझी धाव. पहिले माझी धाव आहे.
हा खेळ मग, लवकर बस, नीट बस. तुला येतो का झोका घेता?
मग.